औरंगजेब छत्रपती संभाजी महाराजांना आणि मराठ्यांना संपवण्यासाठी दक्षिणेत उतरला होता. पण मराठ्यांना संपवायची स्वप्न बघणारा औरंगजेब काही एकटाच नव्हता. दुसऱ्या बाजूला गोव्याचा पोर्तुगीज व्हॉइसरॉय कोंदे दे अल्वोर हा देखील संभाजी महाराजांना पकडायचा आणि कोकणची सगळी किनारपट्टी आपल्या ताब्यात घ्यायचा विचार करत होता. हे दोघे कमी म्हणून की काय, संभाजी महाराजांना इंग्रज आणि सिद्दी हे इतर दोन शत्रू देखील होतेच. तुम्ही जर chhava चित्रपट पाहिला असेल तर छत्रपती संभाजी महाराज विरुद्ध मुघल असा संघर्ष त्यामध्ये अगदी व्यवस्थितरित्या चित्रित केला गेलाय. पण संभाजी महाराज विरुद्ध पोर्तुगीज हा एक महत्त्वाचा इतिहास या चित्रपटात आलेला नाही. पोर्तुगीजांच्या विरुद्धच्या फोंड्याच्या लढाईत तर छत्रपती संभाजी महाराजांनी स्वतः अत्यंत कठीण प्रसंगी पावसात फोंड्याचा गड राखला होता. त्याचा इतिहास आम्ही आजच्या या व्हिडिओमध्ये सांगतोय. मराठा आणि गोव्याच्या पोर्तुगीजांच्या सरहद्दीवर एक किल्ला होता, त्याचं नाव होतं फोंडा. हा अत्यंत मजबूत असा किल्ला होता. पंचवीस विती रुंद अशा त्या किल्ल्याच्या भिंती होत्या. सर्व बाजूंनी त्या किल्ल्याला बुरुज होते आणि कोटाच्या भोवती खंदक होता आणि बाहेरच्या बाजूने देखील एक तटबंदी होती. फोंड्याचा किल्ला छत्रपती संभाजीराजांच्या ताब्यात असल्यामुळे पोर्तुगीज व्हॉइसरॉयला झोप लागायची नाही, कारण छत्रपती संभाजीराजे कधी गोव्यावर हल्ला करतील आणि गोवा घेतील याची त्याला नेहमी धास्ती असायची. त्यात औरंगजेबाने या पोर्तुगीज व्हॉइसरॉयला संभाजी महाराजांच्या विरुद्ध मोहीम उघडायची तंबी दिली होती. त्याचं देखील प्रेशर या व्हॉइसरॉयवर होतंच. दिनांक एक नोव्हेंबर अठराशे त्र्याऐंशी रोजी गोव्याचा पोर्तुगीज व्हॉइसरॉय साधारण साडेतीन हजार सैन्य घेऊन आणि काही तोफा घेऊन फोंड्याला वेढा घालण्यासाठी आला. या गडावरचे मराठे सरदार होते येसाजी कंक आणि त्यांचा मुलगा कृष्णाजी कंक. कृष्णाजी कंक हा पदाती नायक होता, तर येसाजी होते किल्लेदार. किल्ल्यात मराठ्यांचे सहाशे शिपाई होते. शिवाय आजूबाजूच्या शेतांमध्ये दोनशे शिपाई लपून बसलेले होते. पोर्तुगीज गडाच्या तोंडाजवळ आले आणि गडावर दारुगोळ्याचा एकसारखा मारा सुरू केला. गडावरून किरकोळ प्रतिकार झाला हे पाहून पोर्तुगीज आक्रमक झाले. त्यांनी गडाच्या एका तटबंदीच्या कोपऱ्याला खिंडार पाडले आणि तिथून पोर्तुगीज सैन्याच्या काही तुकड्या किल्ल्यात घुसण्यासाठी आत पाठवल्या. जशा या तुकड्या त्या खिंडारातून आत पोचल्या तसा मराठ्यांनी हर हर महादेवच्या गर्जना करत या पोर्तुगीजांच्या तुकड्यांना कापून काढले. या लढाईत अनेक पोर्तुगीज मेले. त्यानंतर मात्र पोर्तुगीजांनी छोटे छोटे छुपे हल्ले पुढच्या आठ दिवसात चालू ठेवले, ज्यामुळे मराठ्यांचं नुकसान होऊ लागलं. तटबंदीला थोडंफार खिंडार पडलेलं होतंच, त्यामुळं पोर्तुगीजांनी अनेक खिंडारं या तटबंदीला पुढच्या आठवड्याभरात निर्माण केले. शंभूराजे यावेळी राजापूरला होते आणि त्यांचं या वेढ्याकडे अगदी बारकाईने लक्ष होतं.
शंभूराजांनी गडावरल्या आपल्या सैनिकांना मदतीसाठी जी कुमक पाठवली होती त्यांच्यावर देखील पोर्तुगीजांनी हल्ला केला आणि ती कुमक विस्कळीत झाली आणि ती गडावरच्या सैन्यापर्यंत पोचू शकली नाही. नऊ नोव्हेंबर सोळाशे त्र्याऐंशी या दिवशी पोर्तुगीज तटाला पडलेल्या भगदाडातून किल्ल्यात प्रवेश करणारच होते, तेवढ्यात एक वावटळ यावी अशी घोडदौड करत मराठ्यांचं सैन्य आलं. त्यातल्या आठशे स्वारांनी बाहेरून किल्ल्याला आणि पोर्तुगीजांनाच वेढा घातला आणि सहाशे स्वार अत्यंत चपळाईनं किल्ल्याच्या आत प्रवेश करते झाले. तेवढ्यात किल्ल्याचे दरवाजे देखील उघडले आणि त्या सहाशे स्वारांच्या पुढे होते छत्रपती संभाजी महाराज. गोव्याचा पोर्तुगीज व्हाईसरॉय तिथं स्वतः उपस्थित असून देखील तो फक्त तोंडाचा आ वासून हे चित्र पाहत राहिला. स्वतः छत्रपती आले आहेत हे पाहूनच त्याची भंबेरी उडाली. त्याच्या नजरेसमोर मराठे आत गेले, पण पोर्तुगीजांची हिंमत झाली नाही की त्यांनी या सैन्यावर हल्ला करावा. संभाजीराजे येताच येसाजी कंक आणि कृष्णाजी कंक यांचा तर ऊर भरून आला. छत्रपती शिवरायांच्या नेतृत्वाखाली लढलेले येसाजी पुन्हा एकदा लढायला सिद्ध झाले. त्या दिवशी खाडीवर पोर्तुगीजांशी झालेल्या झुंजीत येसाजी कंक आणि कृष्णाजी कंक यांनी फार मोठा पराक्रम केला. अत्यंत शर्थीनं ते लढले. संभाजी महाराजांच्या नेतृत्वाखालील मराठ्यांनी किल्ल्याबाहेर पावसात उभ्या असलेल्या पोर्तुगीजांच्या सैन्याला तोफांच्या माऱ्याने भाजून काढले. मराठ्यांचा या लढाईत विजय झाला. पुढच्याच दिवशी दहा नोव्हेंबर सोळाशे त्र्याऐंशी रोजी पोर्तुगीज व्हॉइसरॉयनं या लढाईतून माघार घेतली आणि तो फोंडा किल्ल्याचा वेढा उठवून आपल्या परतीच्या प्रवासाला लागला. कारण जर आता आपण गेलो नाही तर कदाचित आपल्याला मराठे वेढून घेतील आणि आपण इथून कधीच बाहेर पडू शकणार नाही आणि मराठे जाऊन गोवा जिंकून घेतील अशी त्याला भीती वाटायला लागली. या लढाईत येसाजी कंक आणि कृष्णाजी कंक दोघेही जखमी झाले. महाराजांनी स्वतः दोघांच्याही जखमा पाहिल्या आणि कृष्णाजींना घरी पाठवून दिलं. त्यांच्या जखमा गंभीर होत्या आणि पुढच्या काही दिवसात घरी गेल्यानंतर येसाजींच्या या मुलाचा म्हणजे कृष्णाजींचा मृत्यू झाला. संभाजी महाराजांना या गोष्टीचं अपार दुःख झालं. कृष्णाजींच्या घरी स्वतः संभाजी महाराज पोचले. त्यांच्या घरी त्यांची पत्नी आणि फक्त तीन वर्षाचा मुलगा होता. संभाजी राजांनी येसाजी कंक यांना एक हजार होन आणि कृष्णाजी कंक यांना एक हजार होन असे बक्षीस दिले. कृष्णाजींच्या या तीन वर्षाच्या मुलाला महाराजांनी संपूर्ण सुभा दिला आणि चाहूजी कंक यांना त्याचा कारभारी म्हणून नेमले. थोडक्यात आपल्या मागे आपला राजा सगळं काही बघून घेईल हा जो विश्वास प्रत्येक मराठा सैनिकाला होता तो संभाजी महाराजांनी सार्थ ठरवला.
खरं तर याच विश्वासावर मराठे प्रत्येक लढाईत लढत होते, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात देखील आणि संभाजी महाराजांच्या काळात देखील. मराठ्यांचा हा प्रचंड मोठा विजय असला तरी मराठ्यांच्या या विजयाची किंवा या लढाईची गोष्ट मराठ्यांच्या इतिहासात कुठेच नोंद नाही. पोर्तुगीज कागदपत्रांमध्ये मात्र अगदी डिटेलमध्ये तारखेसकट हा संपूर्ण इतिहास लिहिलेला आहे, म्हणून तो आपल्यापर्यंत पोचला. ही गोष्ट छत्रपती संभाजी महाराजांचं स्वतः फोंडा किल्ला लढणं, स्वतः तिथं उभं राहून तो किल्ला लढवणं, त्यानंतर कृष्णाजी कंक यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या परिवाराला आधार देणं, या सगळ्या गोष्टींच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते तुम्ही कमेंट्समध्ये जरूर लिहा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा The Marathi Bana.